अहिल्यानगर जिल्ह्यातील आदिवासी बहुल असणाऱ्या अकोले तालुक्यात काल आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची जाहीर सभा देखील पार पडली. मात्र याच वेळी सभा सुरू असताना राष्ट्रवादीचे आमदार Kiran Lahamate यांची रॅली देखील त्या परिसरातून जात होती. सभा संपल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा परतीचा मार्ग तोच असल्यानं पोलिसांनी रस्ता मोकळा करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्याच दरम्यान आदिवासी आणि पोलिसांमध्ये झटापट झाली अशी पोस्ट Rohit Pawar यांनी केली. मात्र लाठीचार्ज झाला नसून रस्ता मोकळा करण्यासाठी पोलिसांनी बळाचा वापर केल्याचं राष्ट्रवादीचे आमदार Kiran Lahamate यांनी स्पष्ट केलं.
ही घटना घडली, लाठीचार्ज झाला, पण विषय एवढाच होता, कदाचित असं आम्हाला कळतंय उपमुख्यमंत्री साहेबांचा कॉन्व्हॉय तिथं जात होता आणि त्या कॉन्व्हॉय जात असताना जागा कुठंच नव्हती, गर्दी मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे कदाचित शिंदे साहेब तिथं एकनाथ शिंदे साहेबांचा कॉन्व्हॉय होता आणि आमदार अजितदादांचा होता. आता त्याच्यात मुद्दामून ते केलं गेलं, मुद्दामून कॉन्व्हॉयच्या गाड्या अडल्या जातील असा एक प्रयत्न होता का काय मला माहीत नाही, पण त्याच्यावर पोलिसांनी ॲक्शन घेतली असं आम्हाला जाणवते. चर्चेतून बोलून हा विषय सुटला जाऊ शकला असता.
पण तो मेळावा संपल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांना परत हेलिपॅडकडे जाण्यासाठी पोलिसांना रस्ता करायचा होता आणि म्हणून घाई गर्दीत आता सभा संपत आली आहे म्हणून त्यांनी कार्यकर्त्यांना किंवा त्या आलेल्या मायबाप जनतेला लोटण्याचा प्रयत्न केला. तर ते मला सांगितलं असतं तर त्या निमित्तानं मी सगळ्या कार्यकर्त्यांना, नागरिकांना, आमच्या आदिवासी बांधवांना आव्हान केलं असतं, त्यांनी रस्ता द्या. नंतर मी स्वतः सांगितलं की सगळ्या पोलिसांनी किंवा तुमची जी पोलीस फोर्स आहे त्यांनी बाजूला व्हा, आम्ही रस्ता करून देतो, आणि रस्ता करून दिला. पण त्यांनी जो आताताईपणा केला ढकलण्याचा, कार्यकर्त्यांना ढकलण्याचा, त्याचा आम्ही निषेधच करतो.
Zee चोवीस तास.